Sangli च्या राहुल आरबोळे स्केटिंग अकॅडमीची अवघ्या दहा वर्षाची खेळाडू सई शैलेश पेटकर हिने पुणे येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सांस्कृतिक भवनमध्ये आयोजित राष्ट्रीय डान्स स्केट स्पोर्ट्स स्पर्धेत दहा वर्षाखालील गटात सर्व राज्याच्या स्पर्धकांना मागे टाकत ही स्पर्धा जिंकली. वैयक्तिक गटात तिला शंभरपैकी अठ्ठ्याण्णव गुण मिळाले. Dance skate sports national championship दोन हजार वीस पुणे ही स्पर्धा dance skate sports association Pune जिल्हा यांनी आयोजित केली होती. स्पर्धेचे नियोजन चेतन पागवड, अध्यक्ष, dance skate sports association Maharashtra आणि मार्क भस्मे, कार्याध्यक्ष, dance skate sports association Pune यांनी केले होते. सईचे मोठे भाग्य की तिने ही राष्ट्रीय स्पर्धा जिंकली असून तिची निवड विश्वचषक स्पर्धेसाठी होऊ शकते, असे आयोजकांनी विशेष उल्लेख करत सांगितले. Dance skate sports association championship दोन हजार वीसमध्ये विविध राज्यातील जवळजवळ दोनशे खेळाडूंचा सहभाग होता. सईने यापूर्वीही सलग एक तास स्केटिंगवर लावणी नृत्य सादर करून पाच विश्वविक्रमांची नोंद केली आहे. याची जागतिक पातळीवर दखल घेण्यात आली आहे. याचबरोबर सईने यापूर्वी महानगरपालिकेच्या स्वच्छता अभियानामध्ये आपले योगदान दिले असून महापालिकेच्या अनेक मोहिमेत सहभाग घेतला आहे. आठ मार्च महिला दिनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करून अप्पर पोलीस अधीक्षक मनीषा दुबुलिया यांच्या उपस्थितीत सई Civil रोडमार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करत मारुती रोडमार्गे बालाजी चौकातून महापालिका आयुक्त नितीन कापडणीस, महापौर गीता सुतार आणि पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांच्या उपस्थितीत या मोहिमेची सांगता करणार आहे. Sangli शहराला प्लास्टिकमुक्त करण्याच्या मोहिमेला हातभार म्हणून स्केटिंगद्वारे शहराच्या प्रमुख मार्गावरून प्रदक्षिणा घालून सई जनतेला सिंगल यूज प्लास्टिक न वापरण्याचे आवाहन करणार आहे. याचबरोबर टीव्हीवर होणाऱ्या लहान मुलांच्या डान्स स्पर्धेमध्ये सईला सहभागी होण्याची इच्छा असून यासाठी तिचे प्रयत्न सुरू आहेत. सईच्या या यशामागे अकॅडमीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवपुत्र आरबोले, प्रशिक्षक शैलेश पेटकर, आई प्रतिमा पेटकर यांचे मार्गदर्शन लाभत आहे. प्रभात संगम न्यूजसाठी सार्थक पाटील.
आहे. माझं वय दहा वर्ष आहे.
हा, कुठं आहे?
राहुल आरबोळे स्केटिंग अकॅडमीमध्ये मी स्केटिंग शिकते.
हा.
मी पुण्यात गेलते आणि मला ही बक्षिसं मिळालेली आहेत आणि तिथे गुजरात, पंजाब, महाराष्ट्र, केरळा अशी प्रकारची स्केटर्स आलती स्केटर्स आलती आणि त्याच्या त्यांना पाठीमागं टाकून मी हा पहिला नंबर के काढलेला आहे.
हा. बरं, मी मी काय केलंय, ते आहे की नाही तुझे पॉईंट फक्त काय लोणावळ्यावरून आहे. मार्ग आणि गेट एवढं सांगितलं नाही, आणि तुम्हाला
माझे आम आमच्या अकॅडमीचे अध्यक्ष शिवपुत्र आरबोळे आणि माझे प्रशिक्षक शैलेश पेटकर आणि माझे कोरिओग्राफर माझी मम्मी आहे, ती यांचे मला मार्गदर्शन लाभले.
तिथं लागणार आहे. मार्ग मार्गच आहे की नाही, तुझे बाकी सगळं आहे त्यात. तरी मार्ग मार्ग आणि हे आहे की नाही, ते बाकीचं.